नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्या विद्यार्थ्यांना 100, 150, 200, 250, 300+ मार्क्स असतील तर त्या विद्यार्थ्यांना <clears throat> कोणत्या स्टेटमध्ये BAMS करता येईल किंवा कोणत्या स्टेटमध्ये त्यांचा नंबर लागेल, महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटला लागेल की प्रायव्हेटला लागेल, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी महाराष्ट्रामध्ये जो BAMSचा फर्स्ट राऊंड झालेला आहे तर त्याचा कट ऑफ होता ओपन कॅटेगरीचा 337, SEBC 337, म्हणजे जवळपास 330+ हा कट ऑफ गेलेला आहे. आता शक्यतोवर सेकंड थर्ड राऊंडमध्ये हा कट ऑफ कुठपर्यंत येऊ शकतो, तर आपण अंदाजे पकडू शकतो की 5-10 मार्काचा जरी डिफरन्स आला तर हा कट ऑफ 300च्या आत काही येऊ शकत नाही. तर मग 200च्या 300च्या दरम्यान या विद्यार्थ्यांनी काय करावं, कोणत्या स्टेटमध्ये अप्लाय करावं? एकतर तुम्ही महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंट कोटा थ्रू BAMS करू शकता किंवा मग सध्या MPची काउन्सिलिंग सुरू आहे तर त्या MPमध्ये तुम्ही आपलं ॲडमिशन निश्चित करू शकता किंवा कर्नाटका. आता समजा जे पोरं एलिजिबलच आहे तर त्यांच्यासाठी हा योग्य पर्याय आहे की तुम्ही MPमध्ये किंवा मग अदर स्टेटमध्ये अप्लाय करू शकता. आता जे विद्यार्थी एलिजिबलच नाही, म्हणजे त्यांना 100च्या आत मार्क्स आहे, म्हणजे 80+ म्हणा, 70+ म्हणा किंवा 60+ म्हणा, तर अशा विद्यार्थ्यांना जर तुम्हाला ॲडमिशन करायचे असेल तर तुम्ही बेस्ट पर्याय म्हणून BPT नावाचा कोर्स हा तुम्ही घेऊ शकता. म्हणजे फिजिओथेरपीमध्ये तुम्ही सहजरित्या ॲडमिशन घेऊ शकता, कारण की फिजिओथेरपीला कोणत्याही प्रकारचं एलिजिबल क्रायटेरिया लागत नाही. तर तुम्हाला काही शंका असेल किंवा काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तर दिलेल्या नंबरला तुम्ही मेसेज किंवा कॉल करून आम्हाला संपर्क करू शकता. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता. थांबू या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.